जेलरोडला होंडा सिटीचा थरार, एक ठार तर पोलीस गंभीर जखमी. जेल रोड परिसरात रस्त्याचे झालेले खोदकाम, रस्त्यात सर्वत्र पसरलेली खडी आणि धुळीमुळे नागरिक त्रस्त झालेले असताना अनेक लोकांना अपघाताला बळी पडावे लागत आहे. त्यातच आणखी एक भर म्हणून मंगळवारी रात्री भरधाव चार चाकी वाहनाने दुचाकीस्वारांना चिरडले. यामध्ये एक व्यक्ती ठार झाला असून पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार जेलरोड भागात होंडा सिटी गाडी नंबर एम एच शून्य एक एक सदतीसशे साठ या कारने दुचाकी नंबर एम एच पंधरा डी जे सत्याऐंशीशे अठ्ठ्याहत्तर या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडक इतकी जोरदार होती की कारने दुचाकीला दूरपर्यंत फरफटत नेले. अपघातात कारसह दुचाकीचा चक्काचूर झाला आहे. या अपघातात मोहन बाळासाहेब गायकवाड राहणार टाकळी रोड, नारायण बापूनगर, जेलरोड हा मृत झाला असून पोलीस कर्मचारी स्वप्नील दीपक गायकवाड राहणार मॉडेल कॉलनी, जेलरोड हा गंभीर जखमी झाला आहे. त्यास खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. अपघातामधील होंडा सिटी कारच्या मागील काचेवर महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ पोस्टर लावलेले असल्याने परिसरामध्ये वेगवेगळ्या चर्चेला उधाण आले आहे. पोलिसांनी दोन्ही वाहने ताब्यात घेतली असून पुढील तपास सुरू केला आहे. नागरिकांनी अपघाताचा सखोल तपास व्हावा तसेच जेल रोड मुख्य रस्ता त्वरित नवीन करण्यात यावा अशी मागणी केली आहे. जेलरोडमधील इतरही रस्ते दुरुस्त करण्यात यावे अशीही मागणी होत आहे. नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.